Veer Savarkar चित्रपट सुरू असताना टॉकीजला आग. चित्रपट सुरू असतानाच सिनेमागृहात आग, प्रेक्षकांची जीव वाचवण्यासाठी धावपळ. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटात रणदीप हुड्डाने सावरकरांची मुख्य भूमिका साकारली आहे. देशभरात हा चित्रपट प्रदर्शित झाला असून त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. Jalna शहरातील नीलम टॉकीज येथे चित्रपट पाहण्यासाठी मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी पसंती दर्शवली. परंतु शो सुरू असताना सिनेमागृहात आग लागल्याने सिनेमा अर्धवट सोडून प्रेक्षकांना बाहेर जावं लागलं. चित्रपट सुरू असताना सिनेमागृहात आग लागल्याची घटना जालन्यात घडली आहे. जालन्यातील नीलम सिनेमागृहात हा प्रकार घडला. अचानक आग भडकल्याने संपूर्ण चित्रपटगृहात धूर पसरला. त्यामुळे घाबरलेल्या प्रेक्षकांनी आपला जीव वाचवण्यासाठी धावपळ सुरू केली. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटाचा शो सुरू असताना ही घटना घडली. प्रेक्षक आपला जीव वाचवत सिनेमागृहाच्या बाहेर धावले. Jalna शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर असलेल्या नीलम टॉकीजमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हा विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावरील चरित्रात्मक चित्रपटाचे शो सुरू आहेत. सोमवारी रात्रीचा शो सुरू असताना अचानक आग लागली. सिनेमागृहातील कूलरला आग लागल्याने थिएटरमध्ये मोठ्या प्रमाणात धूर पसरला. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये भीती पसरली आणि ते सिनेमा हॉलच्या बाहेर धावले. सिनेमागृह व्यवस्थापनाने आगीची घटना घडताच तात्काळ अग्निशमन दलास पाचारण केले आणि अर्ध्या तासात अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे, फायरमॅन नितेश ढाकणे, प्रदीप बापू देशमुखसह कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी परिश्रम घेतले. या घटनेत सिनेमागृहाचं किरकोळ नुकसान झाल्याची माहिती सिनेमागृह मालकाने दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Jalna.